अरे नीम का गत्ता बड़वा है. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
सध्या देशासह राज्यात दोनच घटनांवर पीडित व सर्वसामान्य जनता रस्त्यावर उतरून रोष व्यक्त करत आंदोलन करत आहे. त्यातली पहिली घटना परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशींची हत्या करणाऱ्या दोषींवर कडक कारवाई करावी व केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी शिंदखेड्यातून भव्य असा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचं आयोजन वंचित बहुजन आघाडी, भिल समाज विकास मंच व मुस्लिम समाज यांच्या वतीने करण्यात आलं होतं. शिंदखेड्यातील विविध मार्गांवरून हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये आंबेडकरी समाज, आदिवासी समाज व मुस्लिम समाज मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. मोर्चाला सुरुवात करण्यापूर्वी देशाचे माजी पंतप्रधान व अर्थमंत्री मनमोहन सिंग यांना सामुदायिक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित अर्पण करण्यात आली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. पुढे मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौफुली, स्टेशन रोड, भगवा चौक, मुख्य रस्ता तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मोर्चाचा समारोप करून तहसीलदार अनिल गवांदे यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे, भिल समाज विकास मंच संस्थापक दीपक अहिरे, जिल्हा सचिव अशोक सोनवणे, सुनील सोनवणे, मुस्लिम समाजाचे विक्की खटीक, इक्बाल तेली, भटक्या विमुक्त संघटने जिल्हाध्यक्ष राजू सूर्यवंशी, तालुका अध्यक्ष सतीश सूर्यवंशी, विजय मोरे, दिनेश मोरे, ॲडव्होकेट अरविंद कुमार मंगासे, राम माणिक यांच्यासह पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आदिवासी आणि बौद्ध समाज आज तडीपार गृहमंत्री अमित शाह आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या समनार्थ या धडक मोर्चेचं आयोजन करण्यात आलेले होते. पण या मोर्चेच्या माध्यमातून तडीपार आणि बीजेपीच्या जेवढेही बगल बच्चे जे कोपऱ्यात बसून ऐकत असाल त्यांना एकच माझं सांगणं आहे की दलित, मुस्लिम, आदिवासी हा समाज आणि या समाजाच्या जर तुम्ही नांदी लागला तर तुमचे हातपाय तोडण्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
विचार करा, जर आम्ही रस्त्यावर उतरलो तर रस्त्यावर उतरताना आम्ही बाबासाहेबांचा पेन पण आणि एक जानेवारीच्या शूरवीरांचा विजय स्तंभाचे आम्ही शस्त्र सुद्धा आम्ही सोडलेले नाहीत, हे तुम्ही लक्षात ठेवा. मित्रांनो, हा जो मोर्चा आहे, तडीपार गृहमंत्री अमित शाह याने गुजरातमध्ये असताना गोधरा कांड केलं. गोधरा कांडमध्ये तिथल्या बीजेपी सरकारने याला तडीपार केलं होतं आणि हा बोलतोय की आंबेडकर आंबेडकर क्या करते हो, आंबेडकर आंबेडकर क्या करते हो, तो भगवान का नाम लोगे तो स्वर्ग में जाओगे. अरे पहले तूने आंबेडकर नाम लिया तब तो संसद में गया, तभी गया ना. बाबा साहेब के संविधान के वजह से तू संसद में गया और अभी बोल रहा कि भगवान का नाम लो. अरे मैं तो बोलता हूं तू भगवान का नाम ले और जल्दी स्वर्ग में चल जा. हा? अरे तू क्यों संसद के दरवाजे तक जाता है? अरे संसद में बैठने वाले और संविधान को मानने वाले बहुत है. संसद में बैठने वाले और संविधान को मानने वाले बहुत है. अरे जिस दिन तू बाबा साहब अंबेडकर का नाम और गलती से लिया, अगर तूने माफी नहीं मांगी तो तेरे ये तुम सोच लो कि हम क्या कर सकते और नहीं कर सकते. हाँ, ये विचार करो. और मैं.
यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा.